नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओवर. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं, आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे, नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे chanachaat. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपण चणे घेतलेले आहे, रात्रभर काल भिजून टाकले, सकाळी हे चणे बॉईल करून घेतले. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आपले चणे फुटत आहे. तर ह्या टाईपने तुम्हाला असं बॉईल करून घ्यायचे आहे चणे. ओके, त्यानंतर आपण काय घेतलंय, टमाटर घेतलंय, टमाटर बारीक कापून घेतले. इकडं कांदा घेतलाय, कांदा पण बारीक कापून घेतलाय. कोथिंबीर घेतली आपण, ती बारीक कापून घेतली आणि लिंबाचे खाप घेतली. ओके, या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. त्यासोबत मसाला जर आपण घेतला तर मी नाही का गरम मसाला घेतलाय आणि लाल मिरची पावडर घेतली. तर खूप सारं काही आपल्याला लागत नाही chanachaat बनवण्यासाठी. सिंपल रेसिपी आहे, खूप जास्त टाइम पण नाही लागत, इझिली तुम्ही बनवू शकता, खूप कमी इंग्रेडियंट्स लागतात. तर चला सुरू करूया chanachaat बनवायची रेसिपी. तर मित्रांनो, आपण chanachaat करायची रेसिपी स्टार्ट करतोय. तर हे सगळं आपण घेतलंय, तर लिंबू आपण बाजूला काढून ठेवले. तर आपण हा चणा याच्यात टाकणार आहे. तर तुम्ही हा चणा सगळा याच्यात टाकून घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि चणा तुम्हाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. चणा ध्यानात ठेवा मित्रांनो की चणा आपला बॉईल केलेला आहे, आदल्या दिवशी आम्ही भिजवून ठेवला आहे. तर तुम्हाला आदल्या दिवशी भिजवून ठेवायचा आहे आणि बॉईल करून घ्यायचा आहे चणा. ओके मित्रांनो, त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला पिळायचं आहे अर्धा लिंबूची खाप पूर्ण. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं chanachaat रेडी झालंय. किती भारी दिसतंय आपलं chanachaat. तर खूप अवघड प्रोसेस नाहीये, खूप टाइम लागत नाहीये, कमी टाइमात तुम्ही chanachaat बनवू शकता. खूप हेल्दी आहे खाण्यासाठी. चणे तुम्हाला माहिती आहे खूप सारं प्रोटीन असतं त्यात, तर खूप टाइम लागत नाहीये, खूप इझी प्रोसेस आहे आणि खूप हेल्दी आहे chanachaat. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या घरी बनवून बघा, तुम्हाला आवडन, नक्की आवडन. खूपसाठी आपण सकाळी नाश्त्यासाठी ते chanachaat खाऊ शकतो. तर तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे तुमच्यासाठी, नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी.